कथा खऱ्या प्रेमाची भाग 18. विकीने जान्हवीजवळ आपलं प्रेम व्यक्त केलं होतं. ज्या क्षणांची जान्हवी आतुरतेने वाट पाहत होती ते क्षण तिच्या आयुष्यात आले होते. तिला तिच्या पतीची साथ, त्याचं प्रेम मिळालं होतं. जीवन जगण्यासाठी आणखी काय हवंय? विकी, तुम्ही माझ्यासाठी किती केलं. तुम्हाला हे सगळं करण्याचीही गरज नाही आहे विकी. तुम्ही तसं जरी म्हणाले असते की जान्हवी माझं तुझ्यावर प्रेम आहे तरी मला आनंद झाला असता, ती त्याला बिलगत म्हणाली. का नाही? एका स्पेशल व्यक्तीला स्पेशल फील करवणं खूप गरजेचं आहे. तू हा सगळा आनंद डिझर्व करतेस. जान्हवी, किती त्रास दिला ना मी तुला. आता मला तुला नेहमी आनंदात बघायचं आहे. खूप वाईट होतो ना मी, तो इमोशनल होत म्हणाला. श्श, नका आठवू ते विकी, विसरून जाते सगळं. जे घडायचं होतं ते घडलं, पण आता सगळं चांगलंच घडणार आहे, ती त्याला प्रेमाने म्हणाली. ओके then, जर जुन्या गोष्टींना विसरून जायचं आहे तर आपण आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात नवीन गोष्टींनी करूयात. त्याने आपल्या पॉकेटमधून एक सुंदर डायमंड ब्रेसलेट काढला व तिच्यासमोर धरला. आवडला तुला? तो ब्रेसलेट बघून जान्हवी भारावून गेली. विकी खूप सुंदर आहे, पण इतका महागडा ब्रेसलेट कशाला आणलात? ती पुढे काही म्हणणार तोच त्याने तिच्या ओठांवर आपला हात ठेवला. हे ब्रेसलेट खूप मौल्यवान आहे, पण तुझ्यापेक्षा जास्त नाही. त्याने तिचे हात पकडून ते ब्रेसलेट तिच्या हातात घातलं. तिचे डोळे भरून आले होते. ती त्याला बिलगली. त्यानेही खूप प्रेमाने तिला जवळ घेतलं. भूक नाही लागली? त्याने तिचा चेहरा दोन्ही हातात घेत विचारलं. खूप लागलीये, ती लाडाने म्हणाली. त्याने खुर्ची मागे ओढून तिला तिथे बसवलं व स्वतः दुसऱ्या खुर्चीवर बसला. त्याने स्वतःच्या हाताने तिला जेवण वाढलं. पहिला घास त्याने तिला भरवला, तिनेही त्याला भरवलं. भूक लागलेली असल्याने दोघांनीही जेवणावर ताव मारला. बराच वेळ एकमेकांसोबत घालून ते घरी आले. दोघांचेही चेहरे आनंदाने चमकत होते. त्यांना एकमेकांसोबत खुश बघून आईबाबांना खूप आनंद झाला. जान्हवी घरी येताच आईंच्या गळ्यात पडली. विभाताईंनी आज पहिल्यांदाच तिला इतकं आनंदी पाहिलं होतं. त्यांना कळलं होतं की त्यांच्या नात्यातला दुरावा आता कमी होत आहे. त्यांनी मनोमन देवाला धन्यवाद दिले. इतक्यात विकीला फोन आला की त्याच्या एका मित्राची गाडी अचानक रस्त्यात खराब झाली होती, म्हणून त्याला मदत करण्यासाठी विकीला तातडीने जावं लागलं. जाताना त्यांनी जान्हवीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात उदासीची झलक पाहून त्याला वाईट वाटलं, पण जाणं भाग होतं म्हणून तो घरातून बाहेर पडला. आईशी थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर जान्हवी आपल्या रूममध्ये गेली. तिने चेंज केलं व फ्रेश होऊन आली, पण मनात फक्त विकीचेच विचार फिरत होते. ज्यावेळी विकीने तिला प्रपोज केलं, तिला सांगितलं की त्याचं जान्हवीवर किती प्रेम आहे, ते क्षण तिच्या जीवनातले सगळ्यात सुंदर क्षण होते. त्यावेळी ती खूप स्पेशल फील करत होती. ती फीलिंग, ती भावना शब्दात व्यक्त करणं अवघड होतं. तिने समोर बघितलं. तिला अचानक विकी बाथरूममधून बाहेर येताना दिसला. त्याने बनियान घातलेली होती. गळ्याभोवती टॉवेल गुंडाळलेला होता. ओठांवर एक खट्याळ स्माईल होती.
त्याला तिथे पाहून जान्हवी चकित झाली. काय, माझाच विचार करत होतीस ना? तो तिच्याजवळ येत म्हणाला. त्याला इतकं जवळ येताना पाहून तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता. त्याने जवळ येऊन आपली मान हलवत केस झटकले. त्या पाण्याचे दवबिंदू तिच्या चेहऱ्यावर उडाले. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. तिने डोळे बंद करून घेतले. चेहऱ्यावर पाणी उडणे थांबले म्हणून तिने डोळे उघडून पाहिले तर विकी कुठेच नव्हता. तिने इकडे तिकडे त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठेच नव्हता. ती स्वतःशीच हसली. तिला बेडवर विकीचा शर्ट पडलेला दिसला. तिने तो शर्ट आपल्या हातात घेऊन हृदयाशी कवटाळला. त्या शर्टची एक बाही आपल्या हातात घातली. ती विकीला फील करण्याचा प्रयत्न करत होती. इतक्यात विकी समोर आला. त्याने पॅसिनेटली तिच्याकडे पाहत त्या दुसऱ्या शर्टची बाही आपल्या हातात घातली. ते दोघेही आता खूप जवळ आले होते. दोघांचेही डोळे एकमेकांत गुंतले होते. श्वास फुलले होते. त्याने तिचे समोर आलेले केस हळुवारपणे मागे सरकवले. तिची हनुवटी वर करून आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. जान्हवीने घाबरून डोळे बंद केले. परत डोळे उघडून पाहते तो परत विकी तेथे नव्हता. आता तिने स्वतःच्याच डोक्यात टपली मारली. जान्हवी, काय झालंय तुला? आता तू उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहायला लागली आहेस. यालाच प्रेमवेडी होणं म्हणतात. ती स्वतःशीच हसली. जान्हवी बेडवर बसली व विकीच्या येण्याची वाट पाहू लागली. बराच वेळ झाला तरी विकी आला नाही म्हणून तिचा डोळा लागला. इकडे विकीला कधी एकदा घरी जातो व जान्हवीला भेटतो असं झालं होतं. राजही त्यांच्यासोबत होता व त्याला सारखं जान्हवीची आठवण काढताना पाहून चिडवत होता. विकी त्याचं चिडवणंही एन्जॉय करत होता. एकदाचे ते घरी पोहोचले. तो उड्या मारतच आपल्या रूममध्ये गेला. त्याने लाईट लावली. बघतो तर जान्हवी बेडवर खूप क्यूटली झोपलेली होती. तिला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तो तिच्या जवळ जाऊन बसला. तिचा क्यूट चेहरा निहाळत. तिचं फक्त त्याच्याजवळ असणंच त्याच्या हृदयात आनंदाच्या लाटा निर्माण करत होतं. ती मात्र त्याची स्वप्न पाहत शांतपणे झोपलेली होती. तो हळूच तिच्याजवळ पहुडला आणि तिला हळुवारपणे आपल्या मिठीत घेऊन तो झोपून गेला. सकाळी जेव्हा जान्हवीला जाग आली तेव्हा ती त्याच्या मिठीत होती. त्याला जवळ पाहून ती सुखावली. ती त्याच्या छातीवर डोकं टेकून झोपलेली होती. तिने हळूच चेहरा वर करून त्याच्याकडे पाहिलं. तो शांतपणे झोपलेला होता. तिने हळूच त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. I love you Vicky, ती हळूच म्हणाली. त्याला जागी न करता हळुवारपणे उठून उभी राहिली. आळस देत खिडकीचे पडदे उघडले. थंड वाऱ्याचा झोत तिच्या चेहऱ्यावर आला. आज प्रत्येक गोष्ट तिला छान वाटत होती. तिचं मन फुलपाखराप्रमाणे बागडत होतं. ती बाथरूममध्ये शिरली व तयार होऊन बाहेर आली. खाली जाऊन तिने सर्वांसाठी नाश्ता व विकीसाठी कॉफी बनवली. ती कॉफी घेऊन ती वर आली तेव्हा विकी बाथरूममध्येच होता. तिने कॉफी टेबलवर ठेवली व आरशासमोर जाऊन आपले केस सुकवले व कानातले इयरिंग घालायला लागली. इतक्यात विकी बाहेर आला. त्याला समोर बघून तिच्या हातातलं इयरिंग खाली पडलं. तो तिच्याकडे निरखून बघत होता. ते खाली पडलेलं इयरिंग उचलून त्याने त्याच्याकडे बघितलं व आपली नजर हळूच तिच्याकडे वळवली. तिच्या मागून जाऊन त्याने तिचे केस बाजूला केले. त्याच्या हळूवार झालेल्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारा आला. त्याने ते इयरिंग तिच्या कानात घातलं व हळूच तिच्या कानावर आपले ओठ टेकवले.
तिने आपले डोळे बंद करून घेतले. तिच्या पोटात फुलपाखरं उडत होती. डोकं जड व्हायला लागलं होतं. विकीने तिला हळूवारपणे स्वतःकडे वळवलं. जान्हवी लाजून खाली पाहत होती. त्याची नजर मात्र तिच्यावर खिळलेली होती. तिच्या चेहऱ्यावरच्या बदलणाऱ्या भावांचे निरीक्षण तो करत होता. त्याची ती नजर तिच्या हृदयाची धडधड वाढवत होती. त्याने तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातांमध्ये पकडला. जान्हवीने आपले डोळे मिटून घेतले. जान्हवीने आपले डोळे गच्च मिटून घेतले. त्याने तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले, मग नाकावर. मग त्याचं लक्ष तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर गेलं. त्याचे श्वास तिला आपल्या ओठांवर जाणवले आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तिने त्याचा शर्ट आपल्या मुठीत आवळला. त्याने हळूवारपणे आपले ओठ तिच्या नाजूक ओठांवर टेकवले. काही क्षणांसाठी ती स्तब्धच झाली. अंगात एक सुखाची लहर पसरल्याचा भास झाला. तिच्या संपूर्ण शरीरावर रोमांच उभे राहिले. ती स्तब्ध होऊन सगळं फील करत होती. तो हळुवारपणे तिच्या ओठांवरून आपले ओठ फिरवत होता. तिच्या प्रतिसादाची वाट पाहत होता. त्याने तिला अजून जवळ ओढलं, पण ती घाबरलेली होती. हातपाय थरथरत होते. डोकं सुन्न झालं होतं. पण हळूहळू ती तिचा पहिला किस एन्जॉय करायला लागली. तिला ती फिलिंग हवी हवीशी वाटायला लागली. तिच्या श्वासांची गती कमालीची वाढली होती. ती ब्रेथलेस झाली होती. विकीने तिचे ओठ सोडले. ती त्याच्यापासून दूर जाऊन उभी राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले होते. विकी तिच्या जवळ गेला. तिच्या डोळ्यात अश्रू पाहून तो चिंतित झाला. जान्हवी, I am sorry. मी तुला कम्फर्टेबल न करता हे सगळं केलं. पण काय करू, तुला समोर बघितलं व माझा स्वतःवर कंट्रोलच राहिला नाही. मला असं अचानक तुला किस करायला नको होतं. तो काळजीने तिच्याकडे पाहत म्हणाला. तो पुढे काही बोलणार तोच तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. असं काही नाही विकी, तुमची काहीच चूक नाही. माझ्या डोळ्यात पाणी तुमच्यामुळे नाही आलं, ती लाजत म्हणाली. विकीने सुटकेचा निश्वास सोडला. Thank God, मी तर घाबरलोच होतो, तो नाटक करत म्हणाला. त्याने जान्हवीला परत जवळ ओढलं. तुझी प्रॅक्टिस होण्यासाठी अजून एकदा करूयात ना किस, तो तिला चिडवत म्हणाला. ती त्याला लोटून लाजत तिथून पळून गेली. तो हसत तिच्याकडे पाहत होता. तिचा निरागसपणा त्याला अजूनच भावत होता. जान्हवी खाली आली. तिला सगळ्यांसाठी शिरा बनवायचा होता, पण त्या किसनंतर तिचं डोकंच काम करणं बंद झालं होतं. ती एकीकडे शिरा बनवण्याची तयारी करत होती. तिचं मन मात्र त्याच्या त्या स्पर्शावर अडकलं होतं. तिला अजूनही त्याच्या ओठांचा स्पर्श आपल्या ओठांवर जाणवत होता. तो स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. त्यानंतर आपले अश्रू पाहून विकीने मागितलेली माफीही आठवली. विकीला आपल्या भावनांची किती काळजी आहे. मी त्यांची पत्नी आहे, त्यांचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. तरीही त्यांनी मोठ्या मनाने माझी माफी मागितली. किती चांगले आहेत विकी. तिच्या मनात त्याच्याबद्दल रिस्पेक्ट आणि प्रेम वाढतच चाललं होतं. तू पण ना जान्हवी, आयुष्यात पहिल्यांदाच किस केलंस. विकीला पहिल्यांदाच काहीतरी सुख दिलं, त्यातही डोळ्यात पाणी आलं तुझ्या. काय वाटलं असेल विकीला? पण माझ्यामुळे मी विकीला प्रेमाच्या या अमूल्य सुखापासून वंचित ठेवणार नाही, ती मनात म्हणाली. या विचारात तिने शिऱ्यामध्ये साखरेऐवजी मीठ कधी घातलं हे तिलाही समजलं नाही. तिने शिरा बोलमध्ये काढून डायनिंग टेबलवर ठेवला. आज नाश्त्यासाठी फक्त आई, मावशी, राज आणि विकी होते. बाबा आणि काका सकाळीच ऑफिसला गेले होते. जान्हवीने सर्वांना नाश्ता सर्व केला. विकी चोरून जान्हवीकडेच पाहत होता. आई, मावशी व राजने शिरा टेस्ट करून पाहिला. शिरा खारट झाला आहे हे पाहून त्यांना हसायला आलं, पण त्यांनी जान्हवीला काही सांगितलं नाही.
व ब्रेड जॅम वगैरे घ्यायला लागले. विकी मात्र खूप आवडीने शिरा खात होता. त्याला तसं आवडीने खाताना पाहून तिला समाधान वाटलं की बरं झालं शिरा चांगला झाला आहे. मग जान्हवीने स्वतः शिऱ्याचा पहिला घास खाऊन पाहिला. आता तिला कळलं की तिने त्यात साखरेऐवजी मीठ घातलं आहे. तिने तोंड वाकडं केलं. शी, हा शिरा इतका वाईट झाला आहे तरी तुम्ही कुणीच काही नाही बोलले. आणि विकी, तुम्ही तो कसं काय खाताय, किती वाईट झाला आहे तो. ती शिऱ्याची प्लेट त्याच्याकडून घेत म्हणाली. काय झालं, मला आवडला शिरा, कारण तो तू बनवला आहेस ना, तो सहजपणे म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिने खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं. आई व मावशीला त्याचं बोलणं ऐकून समाधान वाटलं. शेवटी त्यांची चिंता दूर झाली होती. इतके दिवस विकी आणि जान्हवीच्या नात्यातला अधुरेपणा त्यांना जाणवत होता, पण आता सगळं काही ठीक व्हायला लागलं होतं. वहिनी, होतं असं कधी कधी, जेव्हा पत्नी आपल्या पतीच्या विचारात हरवलेली असते ना तेव्हा. रिलॅक्स, तो तिला चिडवत म्हणाला. ते ऐकून आई व मावशी हसायला लागल्या व जान्हवी लाजून लाल झाली. तिने विकीला तो शिरा खाऊ दिला नाही, त्याला ब्रेडवर जॅम लावून दिला. त्याने गुपचूप तोही खाल्ला. विकीला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं असल्याने तो जान्हवीला बाय म्हणून घरातून बाहेर पडला. आता मात्र जान्हवीला करमेना असं झालं. ती त्यांची परत येण्याची वाट पाहत बसली. ती थोडा वेळ बेडवर पडली. डोळे मिटल्यावर तिला त्याचाच चेहरा समोर येत होता व डोळे उघडल्यावरही तोच दिसत होता. तिकडे विकीचीही तीच अवस्था होती. त्याला जान्हवीशिवाय कशातही लक्ष लागत नव्हतं. त्याला तिच्याशी बोलण्याची, तिला बघण्याची इच्छा होत होती. कशीबशी मीटिंग आटपून तो घराकडे निघाला. रस्त्यात त्याने जान्हवीला बाहेर घेऊन जाण्याचा प्लॅन बनवला. घरी आल्यावर तो आईच्या रूममध्ये गेला व आईजवळ जान्हवीला बाहेर फिरायला घेऊन जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्याने आईला आश्वासन दिले की मागच्या वेळी जे झालं ते परत होणार नाही व जान्हवीची काळजी घेईल असं प्रॉमिस केलं. त्यामुळे त्यांनी विकीला परवानगी दिली. विकीने खुश होऊन त्यांना मिठी मारली. कुठं जायचं हे ठरवण्यासाठी तो जान्हवीला विचारायला गेला. जान्हवी बाल्कनीत बसून त्याची वाट पाहत होती. विकी तिला शोधत तेथे आला. त्याला पाहताच जान्हवी त्याच्या गळ्यात पडली. तिने त्याला दिवसभर खूप मिस केलं होतं. तिला भिंतीला टेकून त्याने तिला आपल्या दोन्ही हातांमध्ये कैद केलं. त्याची नजर तिच्यावर खिळलेली होती. त्यानेही दिवसभर तिला खूप मिस केलं होतं. त्याची ती नजर पाहून तिचं हृदय जोरात धावत होतं. तिने लाजून आपला चेहरा ओंजळीत लपवला. त्याने तिचे दोन्ही हात अलगदपणे बाजूला केले. तिचं देखणं रूप पाहून त्याला स्वतःला तिच्यापासून दूर ठेवणं अवघड जात होतं. तिच्या डोळ्यांची नशा त्याला काही सुचू देत नव्हती. त्याची नजर तिच्यात गुंतलेली होती. त्याने तिच्या गालांवर हात ठेवून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मग नाकावर किस केलं. असं करत करत तिचा संपूर्ण चेहरा आपल्या ओठांनी टच केला. शेवटी तिचे ओठ आपल्या ओठांमध्ये कैद केले. यावेळी जान्हवी त्याला प्रतिसाद द्यायला लागली. तिच्या प्रतिसादाने तो अजून रोमांचित झाला. तो खूप पॅशनेटली व डीपली किस करायला लागला. जान्हवीला सुखाच्या लहरींमध्ये तरंगल्याचा भास होत होता. ते सुख तिला हवं हवंसं वाटत होतं. त्याने तिला अजून जवळ ओढलं. त्याचे हात नकळत तिच्या पाठीवरून फिरायला लागले. तिची ओढणी खाली गळून पडली. तिला श्वास घ्यायला वेळ देऊन त्याने परत तिच्या ओठांवर कब्जा केला. ते दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. शेवटी भानावर येत विकी तिच्यापासून दूर झाला. दोघांचेही श्वास जोरात चालू होते. खाली वाकून त्याने तिची ओढणी परत तिच्या खांद्यावर टाकली व तिला प्रेमाने आपल्या जवळ घेतलं. जान्हवी, मी आता तुझ्यापासून जास्त दूर नाही राहू शकत.
झुरतोय मी तुझ्यासाठी, पण तरीही जर तू अजून तयार नसशील तर मला सांग, मी तुझी वाट पाहायला तयार आहे, तो प्रेमाने म्हणाला. मी कुठं अडवलंय तुम्हाला, मी तर तुमचीच आहे, ती लाजत म्हणाली. पण ती नर्वसही झाली होती. खरंच? विकी परत म्हणाला. ती डोळ्यांनीच हो म्हणाली. मग सांग ना कुठं जायचं हनीमूनला, त्याने तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवत म्हटलं. तिच्या शरीरात एक गोड शिरशिरी तिला जाणवली. तुम्हीच ठरवा ना, मी तर अजून या बाबतीत काहीच विचार केला नव्हता, ती म्हणाली. नाही, तूच ठरव आणि मला उद्या सकाळपर्यंत सांग, तू म्हणशील तिकडे जाऊ आपण, तो प्रेमाने म्हणाला. त्याने तिच्या कपाळावर किस केलं आणि तिला परत आपल्या मिठीत घेऊन तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी विकीला जाग आली तेव्हा जान्हवी त्याच्या मिठीत होती. तिचा निरागस चेहरा त्याच्या हृदयाचा ठाव घेत होता. त्याने कधीच कुणासाठी इतकी ओढ फील केली नव्हती. तिचा गोड चेहरा न्याहाळत तो बराच वेळ विचार करत होता. जान्हवीने त्याला बदललं होतं, त्याच्यातील वाईट गोष्टी नष्ट करून टाकल्या होत्या, त्याला आपल्या चुकीची जाणीव करून दिली होती. जान्हवी आता त्याचं सर्वस्व बनली होती. तो फ्रेश होऊन आला व वर्कआउट करायला लागला. जान्हवीला जाग आली, ती उठून बसली. त्याने तिला गुड मॉर्निंग म्हणत तिच्या कपाळावर किस केलं. काही वेळाने ती तयार झाली व विकीसाठी कॉफी घेऊन आली. मग कुठं जायचं ठरवलं आहेस? तो हसत म्हणाला. मला ना काहीच समजत नाहीये कुठं जावं, प्लीज तुम्हीच ठरवा ना कुठं जायचं ते, ती त्याला रिक्वेस्ट करत म्हणाली. बरं ठीक आहे, आता मी तुला डायरेक्ट घेऊनच जातो, तयार राहा, आपण उद्या सकाळीच निघणार आहोत, तो प्रेमाने म्हणाला. तिने आनंदाने होकार दिला. विकीला मीटिंगसाठी ऑफिसला जायचं होतं. आज ऑफिसला नाही गेला तर नाही चालणार, ती थोड्या उदासीने म्हणाली. सॉरी जानू, थोडं अर्जंट काम आहे. I promise, उद्यापासून माझा सगळा वेळ तुझा असेल. आणि हो, आपल्या बॅग भरून ठेव, उद्या सकाळीच निघणार आहोत आपण, तो तिला मिठी मारत म्हणाला व ऑफिसला गेला. इकडे जान्हवी त्यांच्या बॅग भरत होती. ती खरं तर हे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक होती की ते कुठे जाणार आहेत. तिने सगळे तिच्या आवडीचे कपडे बॅगमध्ये भरले. त्याच्या कपड्यांवरून प्रेमाने हात फिरवत ती त्याच्या आठवणीत रममाण झाली होती. पण तिचं मन त्याचा आवाज ऐकण्यासाठी आसुसले होते. तिने त्याला कॉल केला, पण तो मीटिंगमध्ये असल्याने बोलणं झालंच नाही. नंतर फक्त 2 मिनिटांसाठी त्याने कॉल करून सांगितलं की तो बिझी असल्याने आता बोलता येणार नाही, आपण घरी आल्यावर बोलू. त्यामुळे ती दिवसभर खूप बोर झाली. शेवटी तिने आपली पुस्तकं काढली आणि अभ्यास करत बसली. विकीला उशीर होणार असल्याने तो बाहेरून जेवण करून येणार होता. त्यामुळे जान्हवीने इतर सर्वांबरोबर जेवण उरकून घेतले. त्याची वाट पाहत पाहत तिला झोप लागली. विकी दिवसभर खूप बिझी होता. त्याला जान्हवीचा आवाज ऐकायलाही भेटला नव्हता. आई बाबांना गुड नाईट म्हणून तो आपल्या रूममध्ये आला. बघतो तर जान्हवी मस्त झोपलेली होती. तोही दिवसभरात इतका थकलेला होता की तोही तिच्याजवळ जाऊन लवकरच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही लवकर उठले. सगळी तयारी करून आपलं सामान घेऊन दोघेही खाली आले. सगळ्यांना भेटून त्यांनी मोठ्यांचा आशीर्वाद घेतला व घरातून बाहेर पडले. विकीने जान्हवीला अजून सांगितलं नव्हतं की ते कुठे जाणार आहेत ते. ते तिच्यासाठी सरप्राईज होतं. ते कारमधून विमानतळाकडे चालले होते. विकीला त्यांचे लग्न झाल्यानंतरचे दिवस आठवले. कशा प्रकारे त्यांनी जान्हवीसोबत हनीमूनला जावं लागू नये म्हणून जान्हवीला एका हॉटेलमध्ये घेऊन गेला होता व स्वतः काव्याला भेटायचा प्लॅन केला होता.
ते दिवस आठवून त्याला अजूनही जान्हवीला दिलेल्या त्रासाबद्दल वाईट वाटत होतं. त्याचा उतरलेला चेहरा पाहून जान्हवीने त्याला कारण विचारलं. त्याने काही सांगितलं नाही, पण तिला समजलं होतं की विकी जुने दिवस आठवून उदास झाला आहे. विकी, मला माहीत आहे की तुम्ही उदास झाला आहात. विकी, जे घडलं ते आपण बदलू नाही शकत, पण जुन्या आठवणी आठवून दुःखी होण्यापेक्षा अशा नव्या आठवणी तयार करणं महत्त्वाचं आहे ज्या आपल्याला नेहमी आनंद देतील. प्लीज तुम्ही असे उदास होऊ नका. तुम्हाला असं पाहिल्यावर मीही दुःखीच होणार आहे, ती त्याला समजावत म्हणाली. I am sorry जानू, मी आता पुन्हा तेच तेच आठवत नाही बसणार. मला आता फक्त तुला आनंदात बघायचं आहे, तो तिला जवळ घेत स्माईल करत म्हणाला. तीही आनंदाने त्याला बिलगली. ते काही वेळातच विमानतळावर आले. विमानाने प्रवास करण्याची ही जान्हवीची पहिलीच वेळ होती, त्यामुळे ती घाबरलेली होती. त्याने तिचा हात पकडला. मी आहे ना तुझ्यासोबत, मग भीती कसली? काही नाही होणार. तू एकदा विमानाने प्रवास केला की तुझी भीती दूर होईल, तो म्हणाला व तिचा हात घट्ट पकडून ठेवला. सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्यावर ते विमानात बसले. विमान टेक ऑफ होईपर्यंत जान्हवी घाबरलेली होती. तिने विकीचा हात घट्ट पकडून ठेवला होता. नंतर मात्र तिची भीती थोडी कमी झाली व ती प्रवास एन्जॉय करायला लागली. कसा वाटला आजचा भाग? कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि जर कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.